मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ मुंबईकडे रवाना झालंय. 29 ऑगस्टपासून मुंबईत भव्य आंदोलनाची तयारी सुरू असून जरांगे यांनी मागण्या पूर्ण होईपर्यंत माघार न घेण्याचा इशारा दिलाय. उद्या हे शिष्टमंडळ आझाद मैदानासह इतर मैदानांची पाहणी करणार आहे.
मराठा समाजाच्या आरक्षणासह इतर मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ मुंबईकडे रवाना झालंय. 29 ऑगस्टपासून मुंबईत न भूतो न भविष्यती असं आंदोलन होणार असल्याचा दावा जरांगे यांनी केलाय. मागण्या पूर्ण होईपर्यंत माघार न घेण्याचा इशारा त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना दिलाय. मराठ्यांच्या डोक्यावर आंदोलनाचा गुलाल टाकणार असंही जरांगे म्हणाले. उद्या शिष्टमंडळ आझाद मैदानासह इतर मैदानांची पाहणी करणार आहेत. मराठा समाजाच्या मागण्यांसाठी थेट अंमलबजावणीची मागणी जरांगे यांनी केली आहे.
गेल्या वर्षी पण शिष्टमंडळ गेलो होतं आम्ही मुंबईला जाता वेळेस पाहणी करण्यासाठी. यावेळेसही चाललंय सामुदायिक शिष्टमंडळ आहे राज्यातल्या मराठा समाजाचं, ते जाऊन पाहणी करण्यात व्यासपीठ कुंकट ठेवायचं आमरण उपोषणाचं, टँकर नेणार आहेत आम्ही पाण्याचे, ते कुठं लावायचे, छत्रपती शिवाजी महाराजांचं पार्क बघणार आहेत, BKC मैदान बघणार आहे, सगळे मैदानं ते लोकांना बसण्यासाठी आम्हाला लागणार आहेत, ते आसपास काही ग्राउंड आहेत आणखीन मैदानं तेही बघणार आहेत. ते बघण्यासाठी गेल्या वेळेस टीम गेली होती, आज पण एक शिष्टमंडळ चाललंय. तर आता 9 वाजता इथून निघताय आता लगेच. आता आम्ही काढणार तोडगा, आम्ही शांततेत मुंबईला जाणार, घरातला एकही मराठा यावेळेस घरात राहणार नाही, एक पण. माय माऊल्यासह सगळे मुंबईला 2 दिवसासाठी वाटा लावायला येणार आहेत, टोटल एक पण राहणार नाही. त्यांच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होतंय, त्यांच्या लेकराबाळासाठी मी जटतोय, तर मग 2 दिवस त्यांनी काम बुडलेलं काय वाटलं होणार नाही. म्हणजे नोकरदार वर्ग असेल, आमचा व्यावसायिक वर्ग असेल, आमचे शेतकरी मराठी असतील, गरीब मराठी असतील, डबेवाले असतील, माथाडी कामगार असतील, छोटे छोटे व्यवसाय करणारे रिक्षा टेम्पोवाले असतील, जीपवाले असतील, ST driver असतील, कंडक्टर असतील, टेम्पोचे ड्रायव्हर असतील, परत त्या ट्रकचे असतील, सगळं बंद ठेवणार आहेत. दुकानंसुद्धा गावगावचे सगळे व्यवसाय बंद ठेवून 2 दिवस लोक सगळे सगळे वाटा लावायला येणार आहेत. 29 ऑगस्टला मी मुंबईत 10 वाजता बसलो की मराठी मला आशीर्वाद देऊन येणार आहेत, सगळेचे सगळे मुंबईत येणार आहेत. आणि मराठ्यांना आव्हान आहे, भूतो न भविष्यात असा मराठ्यांचा विजय होणार आहे. ऐतिहासिक या शेवटच्या लढ्यात तुम्ही स्वतः साक्षीदार व्हा. प्रत्यक्ष येऊन सोशल मीडियावर बघून, टीव्हीवर बघून उपयोग नाही, प्रत्यक्ष आपली शक्ती काय ते दाखवायची. कारण हे अथांग समुद्र हे सागर मराठ्यांचा, मराठीच पहिल्यांदा मराठ्याला बघणार आहेत. या पृथ्वीतलावरती इतकी प्रचंड मोठी शक्ती आपली, म्हणून मराठ्यांनी घरी राहायचं नाही. यावेळेस मी मागं येत नसतो आणि मराठ्यांना पक्की खात्री आहे, त्यांना वेळ द्यायचा दिलाय आपण सरकारला, आता वेळ द्यायची गरज नाही. आपण सगळे मुंबईकडे चला, मराठ्यांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा.
ही शेवटची वारी असेल.
आरपारची शेवटची फाईट आहे. मराठ्यांनी झटून राहा, मी झटून आहे, हा तुटून पडायचं टेन्शन नाही घेत. जेवतं ताट लोटायचं बा बाजूला, आणि मुंबईकडे निघायचं, विचारच नाही करायचा. जेवण एक टाइम नाही मिळालेलं बरं, पण लेकरं आयुष्याचे सुखी करणं आपली जबाबदारी. कोणी कोणाचं नसतं, लेकरं बाळं मोठे करा. म्हणून सगळ्यांनी मुंबईकडे निघा, एक सुद्धा घरी राहता कामा नये. आणि मी 2च दिवस काम बुडा म्हणतोय फक्त.